काय विचार करून याचा अमानुषपणे हत्या केली त्यांनी थोडं तरी विचार करायला पाहिजे होत की दोन निरागस लेकर आहेत त्यांच्यावरती कुठला दुःखाचा डोंगर पसरण हे त्या लोकांनी विचार करायला पाहिजे होत त्यांनी कसलाही विचार न करता संतोषांना देशमुख यांचा क्रूर हत्या केली अमानवीय पद्धतीने त्यांची हत्या केली आणि त्यांच्यामध्ये कसल्याही प्रकारची माणूसकी नाही त्यामुळे त्यांना समाज जगण्याचा काय अधिकार नाही आणि शासनाने त्यांना लवकरात लवकर शिक्षा दिली पाहिजे ही एक माझी सरकारची मागणी आहे नऊ तारखेला संतोषांना यांची हत्या झाली दहा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जी, जी प्रतिकृती आहे परभणीमध्ये त्या संविधानाची विडंबना करण्यात आली आणि अकरा तारखेला संविधानाच्या रक्षणासाठी त्याचा निषेध करण्यासाठी सर्व आंबेडकरी जनता सर्व पक्षातील लोक सर्व जाती जमातीतील लोक रस्त्यावरती आले त्यात माझा सोमनाथ सूर्यवंशी हा माझा भाऊ आपल्या जातीचा विचार न करता तो एक वडार समाजाचा आहे मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणून विचार विचारणा करता तो रस्त्यावरती उतरला आंदोलनामध्ये सहभागी झाला तो एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेला होता छत्रपती शिवाजी महाराजांना वाचलेला होता जिजामातेनं वाचलेला होता आपईला वाचलेला होता शाह महाराज सर्वांना वाजले होता म्हणून तो आपल्या जातीचा विचार न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी त्याचा निषेध करण्यासाठी तो रस्त्यावरती उतरला आणि पोलिसांनी बॉम्बिंग ऑपरेशन तिथं राबवली आणि जे लोक हिंसा करून गेले त्यांना न पकडता जे निरापराध लोक होते त्यांना पकडण्यात आलं आणि दिसेल त्याला उचलण्यात आलं आणि पोलीस स्टेशन मध्ये त्यांना अटक करण्यात आली आणि कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्यांच्यावरती अमानुषपणाने मारहाण करण्यात माझे छोटे छोटे निरागस भाऊ बहीण त्यांगिनी यांनाही भयानक पोलिसांनी मारले एक एका लेडीजला दहा दहा लोक मारत होते पुरुष लोक मारत होते एवढे भयानक शिक्षा त्यांना दिली गेलेले आहे आणि माझ्या भावाशी पण टॉर्चर करून तीन दिवस त्याला मारहाण करण्यात आली आणि अटक झाल्यानंतर पोलिसांनी कसलीही माहिती आमच्या घरच्यांना दिली नाही माझ्या कुटुंबाला दिली नाही माझ्या वडा समाजाचे लोक हे परबणीत होते त्यांनाही माहिती दिली नाही ज्या वेळेस त्याची हत्या झाली पंधरा तारखेला ज्यावेळेस त्याचं निधन झालं त्यावेळेस पोलिसांना माझ्या आईचा नंबर भेटला आणि त्यांनी माझ्या आईला सांगितलं आईचा परिचय घेतला आईला सांगितलं की सोमनाथ तो मुलगा काय बोलली हा तो काय करतोय तो जर कायद्याचं एल एल कायद्याच्या शेवटच्या वर्षाला शिकतोय माझा मुलगा वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत शिकला एम ए बी एड झालं पीएचडी ला छत्रपती संभाजीनगर मध्ये त्याचा नंबर लागलेला होता कायद्याचं शिक्षण झाल्यानंतर तो पीएचडी करत करत इथं मध्ये जेच परीक्षा देणार होता याचं स्वप्न हे पोलीस प्रशासनानं मोडलेलं आहे आणि त्याचा निरा खून करण्यात आलेला आहे तरी सरकारकडे सर्व पुरावे असताना सरकार कुठल्याही प्रकारचं घेत नाही आम्ही समाजाचे मागासवर्गीय समाज आहे म्हणून सरकार त्यांच्याकडे लक्ष दिले जात नाही माझ्या पाठीशी आज भीम सैनिक आहेत आंबेडकरवादी लोक आहेत मराठा समाजाचे लोक आहेत आणि सर्वांनी कुठल्याही जातीपातीचा विचार न करता आम्हाला न्यायासाठी एवढी धडपड करत महिनाभर महिनाभरासाठी मोर्चे काढत आहेत त्यांनी न्यायासाठी शेवटपर्यंत साथ दिली त्यांना कळकळीची विनंती आहे ज्यावेळेस आम्ही आईला कळालं की सोमनाचा मृत्यू झाले आईने आम्हाला कळू दिलं नाही काळजावर दगड ठेवून ती परभणी आली आम्हाला हे माहीत झालेलं होतं साहेब आम्हाला आईला समजलं त्याच्या एक तासानंतर मला समजलं मी आईला सांगितलं नाही आई मला सांगितली नाही आई, सांगित ना आई काळजाव दगड ठेवून परबंदी गाठला आम्ही परभणी झाल्यानंतर पोलिसाकडे आम्हाला घेऊन जातात आणि पोलीस तिथं ऑफर देतो काय पन्नास लाख रुपये देतो तुम्हाला दोन दोन्ही भावांना आम्ही नोकरी देतो अरे आम्ही ठिकाणी नाही आम्ही कष्ट करून शिकलोय शिक्षण घेतोय माझा भाऊ पस्तीस वर्षी पर्यंत शिकला कायद्याचे शिक्षण घेतला असं लाचार जग होत नाही आम्ही कोणाच्या साठी पन्नास माझ्यासाठी पन्नास लाख खूप होते पन्नास लाख कमावला माझं आयुष्य गेलं असतं ते पन्नास लाख माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दहा लाख दोन वेळेस मदत पाठवली आम्ही ते नाकारलं याचं कारण होती माझी माय माऊली तर ते काळज या पोलिसांना घेतलेला आहे काढून त्याच्या पोटचा गोळा या पोलिसांनी काढून घेतलेला आहे म्हणून माझी माय माऊली त्या पन्नास लाखाला लात मारली दहा लाखाला नको मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानले साहेब जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी तुमची आर्थिक मदत स्वीकारत नाही असे माझी माय माऊली म्हणले आम्हाला मॅनेज करण्याचा पूर्ण प्रयत्न झाला माझ्या गावापर्यंत दोन दोन कोटीची ऑफर हो आली फोन येत होते तुम्ही गुन्हा फिर्याद मागे घ्या फिर्याद अठरा तारखेला केले साहेब अजून सरकार ऍक्शन घेत नाही आमच्याकडे पुरावे आहेत साक्षीदार आहेत परभणीचे जनता आहे मेडिकल रिपोर्ट आहे आणि मेडिकल रिपोर्ट आहेत छत्रपती संभाजीनगर मधील जो भाटी हॉस्पिटल आहे तिथले फॉरेन्सिक लॅब मधले रिपोर्ट आहेत ज्या दिवशी फॉरेन्सिक लॅब मध्ये रिझल्ट आला कि मा, पोलिसांच्या मा मारहाणीमुळे सौम्न मृत्यू झाले आहे शॉर्ट फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असा रिपोर्ट आलेला होता तरी ही माननीय मुख्यमंत्री साहेबांनी चुकीची माहिती विधानसभेत मांडली आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात सोमनाथ सोयीवंशी हा आरोपी होता तो जरी वडा समाजातला असला तरी तो एक मागासवर्गीय होता म्हणून आम्ही त्याला दहा लाखाची मदत करतोय माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती करत आहे तुमचं कर्तव्य तुम्ही पार केलेलं आहे माझा भाऊ जगला असता तर आम्हाला आम्ही त्याला संभाळला संभाळ शेवटपर्यंत चार फटके देऊन तुमच्या पोलिसांनी सोडायला पाहिजे होत साहेब असा अमाणुसपणे त्याला मारताय नंतर आईला कळवत आहे की तुमचा मुलगा प्रकरण दाबण्यासाठी तुम्ही रिझन देत तुमचा मुलगा हृदयविकाराच्या झटक्याने मेलाय अरे मोठे मोठे अधिकारी साहेब त्या सावली हॉल सावली रेस्टॉरंट मध्ये होते इतर पोलीस अधिकारी काय नाही बोलले तर गोरमेंट जवळ म्हणतोय तुला मी पन्नास लाख देतो तुम्ही दोघांना नोकरी देतो तुम्ही सोमनाथची बॉडी गावी घेऊन जा अरे आम्हाला पैशाची गरज असती तर आम्ही तवच घेऊन गेलो असतो मी आज लहान इथं लढतोय आणि मला सर्वात मोठी शोकांती शोकांतिका हे आहे की आज न्याय मागण्यासाठी आम्हाला फिरावं लागतोय माझं लातूरगाव सोडून पुणे सोडून मला छत्रपती संभाजीनगर मध्ये यावं लागतंय ज्या ठिकाणी माझा भाऊ पुढे जावलं इथं प्रॅक्टिस करायची त्याचं स्वप्न होतं जे जेवायचं स्वप्न होतं त्याचं स्वप्न या पोलिसांनी मोडून काढलेलं आहे सर्व पोलीस चांगले नाहीत आणि सर्व पोलीस वाईटही नाहीत म्हणून मी सरकारला एकच विनंती करतोय की साहेब जे काही गुन्हेगार पोलीस असतील ज्याने माझ्या भावाचा खून केलाय त्या पोलिसांना आपण लवकरात लवकर अटक करावी त्यांच्यावरती फिर्याद नोंद एफ आय नोंद करावी त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी पोलिसांना जनताला एक असं मेसेज दिलेला आहे जर आंदोलन जर आंदोलन असं रस्त्यावरती येतील तर त्या आंदोलक जर पोलिसांच्या हातात भेटले तर त्याचा सोमनाथ सुरक्षित झाला असं मेसेज होईल असं मेसेज सरकार देतोय आज गरीब माझं मागासवर्गीय माझा भाऊ कष्ट करून पस्तीस वर्षापर्यंत शिकला वेगवेगळ्या एम एन एस कंपनीमध्ये काम केला बँकेमध्ये काम केला ट्रॅक्टर वरती काम केला दगड फोडला अनेक काम करून तो पस्तीस वर्षापर्यंत शिकला माझी जर गुन्हेगारी बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड असते ना साहेब तर आम्ही तेव्हा चढून गेला असतो माझ्या भावावर माझा शंभर टक्के विश्वास आहे की तू असं काय करत नाही म्हणून आम्ही अकपर भाई मध्ये फोडलोय न्याय मागतोय तरी तुम्ही न्याय देत नाही आम्हाला आणि सरकारनं अजून एक मॅसेज दिलेला आहे की मागासवर्गीय लोकांना जे ट्रीटमेंट भेटतात ते व्हीआयपी लोकांना कधी भेटत नाहीत आणि व्हीआयपी न जे एकदम लक्झरीस ट्रीटमेंट असतात पोलीस स्टेशन मध्ये ते गरीब गोरगारी मला भेटणार नाही आज सर्वजण एक झालेले आहेत आपली जातपात वेगळी ठेवलेले आहेत राजकारण वेगळे ठेवलेलं आहे की न्यायासाठी आपण लढत आहात सर्वजण अशीच लढाई पुढे चालू ठेवा आणि शेवट जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहील